कोल्हापूरकरांसाठी रविवारचा दिवस ऐतिहासिक ठरलाय. न्यायप्रवेशाची नवी दारे खुली करणाऱ्या सर्किट बेंच इमारतीचं दिमाखात उद्घाटन झालं. यामुळं जिल्ह्यातील नागरिकांना न्यायालयीन सेवा मिळवण्यासाठी मुंबई किंवा इतर शहरांकडे धाव घ्यावी लागणार नाही. आधुनिक सुविधांनी सुसज्ज अशी ही इमारत न्यायप्रवेशाची दारे अधिक सुलभ करणार असून पश्चिम महाराष्ट्रातील जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. कोल्हापुरात उभारण्यात आलेल्या सर्किट बेंच इमारतीचं रविवारी मेरीवेदर ग्राउंड इथं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या इमारतीत आधुनिक सोयी सुविधांनी युक्त अशा न्यायालयीन दालनांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रकरणांच्या जलद निपटाऱ्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही इमारत साकारण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्यामुळं कोल्हापूर, सांगली, सातारा तसंच पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचा होणारा त्रास आणि वेळेची बचत होणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर तसंच जिल्ह्याचे आमदार, खासदार, नेते मंडळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.